बिहारमध्ये एक टिपिकल राजकारण आहे जे अन्य राज्यांहून वेगळं आहे. तर ही निवडणूक पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचा करिष्मा किती चालतो आणि त्यांनी भाजपनं नितीश कुमार आणि अन्य पक्षांसोबत साकारलेलं समीकरण आहे ज्याचा किती परिणाम होतो याची एक परीक्षा असेल.
कास्ट पॉलिटिक्स आहे, जातीय समीकरण आहे.
बरोबर.
तिथं मुस्लिम आहेत, यादव आहेत, कुणबी आहेत, दलित आहेत, पासवान. आता जातीय समीकरण देशात सगळ्यावर आहे, पण असं म्हटलं जातं की बिहारमधील लोक मतदान करतात पण ते जातीसाठी मतदान करतात. तर हे नेमकं काय समीकरण आहे, जातीय समीकरण कशा पद्धतीनं आहे?
ज्याचा तुम्ही उल्लेख केला मुस्लिम आणि यादव, MY समीकरण असं म्हटले राजकीय विश्लेषक त्याला म्हणतात. ते MY समीकरण 14% मुस्लिम, 17% मुस्लिम आणि 14% यादव हे बिहारमधले लोकसंख्येतलं प्रमाण आहे. तर हे 31% मतदान हे लालू प्रसाद यांची हुकमी मतपेढी आहे. प्रशांत किशोर यांचे उमेदवार निवडून येण्याच्या रेसमध्ये नसतील तर ती मतं इन ब्लॉक या किंवा त्या आघाडीकडे जातील, NDAकडे किंवा महागठबंधनकडे जाऊ शकतात. आत्तापर्यंतचा अंदाज बघता तसं झालं तर प्रशांत किशोर यांच्या पक्षाचा काही फारसा प्रभाव पडणार नाही. त्याचा फटका निश्चितपणे या किंवा त्या याला बसू शकतो.
संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीतील प्रचाराचं वातावरण आता चांगलंच तापलंय. या निवडणुकीत खरा सामना दोन राजकीय संघात आहे, तो म्हणजे NDA विरुद्ध महागठबंधन. या निवडणुकीत NDA सोबत भारतीय जनता पक्ष, जनता दल युनायटेड, लोक जनशक्ती पार्टी तर महागठबंधनमध्ये RJD आणि काँग्रेस सहभागी आहेत. विशेष म्हणजे आणखी या निवडणूक रणधुमाळीत रणनीतिकार जनसुराज्य पक्षाचे प्रमुख प्रशांत किशोर यांची एंट्री झाल्यामुळे चांगलीच रंगत आली. मुख्यमंत्री नितीश कुमार, मुख्यमंत्रीपदाचे दावेदार तेजस्वी यादव, प्रशांत किशोर या तिघांच्यात लढाई असली तरी देशपातळीवर विचार केल्यास खरी लढत भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यात आहे. आज आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक डॉक्टर श्रीराम पवार सर आणि आपण आज जाणून घेऊया की बिहारमध्ये कशा घडामोडी होते, काय बिहारचं भवितव्य आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
राष्ट्रीय पातळीवर विचार केला तर राष्ट्रीय पातळीवरच्या कॉन्टेस्टमध्ये बिहार विधानसभा निवडणुकीचं काय महत्त्व आहे?
राष्ट्रीय पातळीवर स्पष्टपणे नरेंद्र मोदींचं नेतृत्व आणि त्याला मिळणारा प्रतिसाद याचं एक माप या निवडणुकीच्या निमित्तानं घेतलं जाईल. एक गोष्ट खरी आहे की नरेंद्र मोदींचा राष्ट्रीय राजकारणात उदय झाला 2014ला. त्यानंतर कधीही बिहार अन्य राज्यांसारखा मोदींच्या लोकप्रियतेभोवती कल दाखवते असं झालेलं नाही. म्हणजे अगदी मोदींची लोकप्रियता टिपेला होती तेव्हाही बिहार वेगळा कल दाखवत होता. याचं कारण बिहारमध्ये एक टिपिकल राजकारण आहे जे अन्य राज्यांहून वेगळं आहे. म्हणूनच आपण असं पण बघतो की भारतीय जनता पक्षानं, ज्याला आपण हिंदी पट्टा म्हणतो, हिंदी भाषिक राज्य, त्या बहुतेक सगळ्या राज्यांमध्ये स्वबळावर सत्ता मिळाली किंवा भाजप हा डॉमिनंट फोर्स झाला. पण बिहारमध्ये अजूनही ते होता आलेलं नाही. त्यामुळं महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं सहजपणे बाजूला केलं, तसं नितीश कुमारांच्या JDUला भाजपला बाजूला करता येत नाही. त्याच्या जागा कमी आल्या तरी नितीश कुमारांना मुख्यमंत्री भेट दिलं, ही भाजपची तिथली मजबुरी आहे. या कॉन्टेक्स्टमध्ये जर विचार केला तर ही निवडणूक पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचा करिश्मा किती चालतो आणि त्यांनी भाजपनं नितीश कुमार आणि अन्य पक्षांसोबत साकारलेलं समीकरण आहे ज्याचा किती परिणाम होतो याची एक परीक्षा असेल. दुसऱ्या बाजूला राहुल गांधींसाठी पण ही परीक्षा आहे. याचं कारण असं, सातत्यानं बिहारमध्ये काँग्रेस पक्ष हा लालू प्रसाद यादवांच्या राष्ट्रीय जनता दलाच्या सोबतचा एक अतिशय ज्युनियर खेळाडू म्हणून वावरतो आहे. या निवडणुकीतही त्याची परिस्थिती तीच आहे. पण मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या जागा खूप कमी आल्यामुळं राजदला फटका बसला, असं यापूर्वी पण अनेक निवडणुकांमध्ये झालेलं आहे. तर ही परिस्थिती राहुल गांधी बदलू शकतात का याची परीक्षा पण या निमित्तानं होणार आहे. त्या अर्थानं नॅशनल कॉन्टेक्स्ट आहे. बिहार NDAनं म्हणजे नितीश कुमार आणि भाजप यांनी राखलं तर तो एक स्पष्ट संकेत असेल की भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रातलं पण स्थिर आहे आणि देशावर अजूनही भाजपचा पूर्ण प्रभाव आहे, हे त्यातून अधोरेखित होईल. ही सत्ता जर गेली आणि राजद काँग्रेसच्या वाट्याला सत्ता आली तर एक क्लिअर संकेत जाईल की आता विरोधकांना वेळ मिळायला सुरुवात झाली आहे आणि कदाचित पुढच्या सगळ्या निवडणुकांना, मग आसामची आहे, उत्तर प्रदेशची आहे, या निवडणुकांवर त्याचा परिणाम व्हायला सुरुवात होईल.
या निकेत एक मुद्दे उपस्थित केले जाते. विरोधकांचं एक यामध्ये आक्रमक असं प्रचार यंत्रणा त्यांनी राबवलेली आहे. आता सत्तारूढ NDA समोर कोणती कोणती आव्हानं आहेत बिहारच्या ह्याच्यामध्ये, आणखी विरोधकांनी प्रामुख्याने कोणते कोणते मुद्दे यामध्ये उपस्थित केले आहेत?
बिहारमध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की लालू प्रसाद यादवांचा संपूर्ण वर्चस्व असलेल्या बिहारमध्ये नितीश कुमारांनी आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलं. नुसतं स्थान निर्माण केलं नाही तर 20 वर्ष ते जवळजवळ अनइम्पॅक्टेड, एक जितन राम मांझींचा काही अतिशय छोटा काळ सोडला तर ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यातला बहुतांश काळ त्यांच्यासोबत भाजप आहे. त्यामुळं बिहारचा विकास होत नाही, बिहारमध्ये जंगलराज आहे अशी लालू प्रसाद यादवांच्या टीका करून नितीश कुमार सुशासन बाबू असा एक पेहराव घेऊन किंवा अशी प्रतिमा घेऊन आले आणि बऱ्याच प्रमाणात त्यांनी सुशासन आणायचा प्रयत्न केला. सुरुवातीची त्यांची 10 एक वर्ष ते निश्चितपणे बिहारला कायदा आणि सुव्यवस्था अधिक चांगली घडवणं, महिलांच्या हक्काकडे, महिलांच्या शिक्षणाकडे, मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष देणं या अर्थानं नितीश कुमार यांची कारकीर्द उजळ अशीच होती. मात्र 20 वर्षानंतर आता आव्हान अतिशय स्पष्ट आहे की 20 वर्षानंतर सुद्धा बिहार अजूनही देशातलं सगळ्यात मागास राज्य आहे. बिहारमधून अजूनही देशातल्या सगळ्या भागात प्रामुख्यानं मुंबई, दिल्ली, सुरत, अहमदाबाद किंवा दक्षिणेकडच्या राज्यात चेन्नई, बेंगलोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मजुरी करायला लोक जातात. ते काही खूप चांगल्या रोजगारासाठी जात नाहीत. दोन वेळचं पोट कसं ते भरावं यासाठी लोक बिहारमधून बाहेर जातात. पर कॅपिटा इन्कममध्ये बिहार प्रगत राज्यांच्या तुलनेत खूप मागे आहे. बिहारचा पर कॅपिटा इन्कम नेपाळ आणि बांगलादेशपेक्षा कमी आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर 20 वर्षामध्ये तुम्ही काय केलं अशा प्रकारचा प्रश्न नितीश कुमारांना नितीश कुमारांसोबत सातत्यानं सत्तेत असलेल्या भाजपला विचारला जातो. सगळ्या निकषांवर बिहार मागं पडला आहे. दुसऱ्या बाजूला नितीश कुमार यांच्या कधीही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. नितीश कुमार हे त्या अर्थाने बेदाग राजकारणी आहेत. आत्ताही त्यांच्याही कोणी भ्रष्टाचाराचा आरोप करत नाही. पण नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवर प्रशांत किशोर यांनी थेट आरोप केले आहेत. म्हणजे सरकार त्यांचं गैरव्यवहारांच्या आरोपांमध्ये घ्यायला जाते नितीश कुमार नसले तरी. ही साधारण अशीच परिस्थिती आहे की मनमोहन सिंगांच्या बाबतीत झाली होती की मनमोहन सिंग व्यक्तिगतरित्या स्वच्छ पारदर्शक आहेत, ते भ्रष्टाचार करणार नाहीत याविषयी देशाला खात्री होती. पण त्यांच्या मंत्रिमंडळातल्या अनेक जणांच्या भोवती संशयाचे धोके तयार झाले आणि त्याच्या मनमोहन सिंग काहीच करू शकत नाहीत अशी त्यांची आर्थिक प्रतिमा तयार झाली. त्यातून आपल्याला माहिती आहे की काँग्रेसच्या सरकारचं पतन व्हायचा ते एक कारण होतं. बिहारमध्ये नितीश कुमारांच्या बाबतीत पण असे उघडपणे बोलले जायला लागले की बिहारमध्ये नितीश कुमार मुख्यमंत्री असले तरी 5-10 वर्षापूर्वी ते ज्या पद्धतीनं त्या सगळ्या राज्यकारभारावर नियंत्रण ठेवत होते तसं नियंत्रण त्यांचं आता राहिलेलं नाही. त्यांच्यापेक्षा नियंत्रण करणारे आणखी कोणीतरी तिथे तयार झाले आहेत आणि ते काही नितीश कुमार यांच्या इतके स्वच्छ आणि पारदर्शक नाही आहेत. त्यामुळे ते एक फटका त्यांना निश्चितपणे बसण्याची शक्यता आहे. तिसरा जो भाग आहे तो नितीश कुमार यांच्या आरोग्याविषयी. नितीश कुमार यांचा सार्वजनिक जीवनातला वावर हा पूर्वी इतका आत्मविश्वासपूर्ण राहिलेला नाही. ते बोलताना त्यांची जीभ घसरते म्हणा किंवा स्लिप ऑफ the tongue ज्याला आपण म्हणतो असे काही वाक्य बोलून जातात. त्यांच्या वर्तनामध्ये सुद्धा अनेक वेळा काही कन्सिस्टन्सी राहत नाही आणि या सर्व मुद्द्यांकडं त्यांच्या विरोधात दंड थोपटलेले तेजस्वी यादव सातत्यानं त्याचा बोट दाखवत आहेत आणि ते दाखवताना पण ते असं म्हणतायत की नितीश कुमार यांच्याविषयी आम्हाला आग्रह आहे, पण ते आता मुख्यमंत्रीपद सांभाळतील अशा शारीरिक आणि मानसिक अवस्थेत नाही आहेत. त्यांना त्यांना राजबघा त्यांची ढाल करून भाजपनं निवडणूक लढू नये, कारण नितीश कुमार यानंतर मुख्यमंत्री असणार आहेत असं सातत्यानं तेजस्वी यादव सांगतायत, प्रशांत किशोर सांगतायत, काँग्रेसवाले पण सांगतायत. एका अर्थाने नितीश कुमार यांच्या प्रतिमेला धक्का देणं हे विरोधकांच्या प्रचाराचे प्रमुख सूत्र आहे.
तुम्ही यांच्या आरोग्याचा मुद्दा जो उपस्थित केला की बाबा त्यांचा आजारपण असेल किंवा बोलताना स्लिप ऑफ टंग होणं वगैरे, पण त्यांच्या नितीश कुमारच्या राजकीय करिअरवर, त्यांच्या भवितव्यावर याचा काही परिणाम होईल का असं वाटते का सध्या तरी?
नितीश कुमार हा भारतातल्या राजकारणातला एक असा अपवादात्मक माणूस आहे की तो ज्या बाजूला जाऊन बसतात त्या बाजूला सत्ता येते. हे मागचे 2-2.5 दशकं आपण बघतो आहोत की नितीश कुमारांचे हे एक महात्म्य आहे बिहारच्या राजकारणात. लालू प्रसाद आणि नितीश कुमार दोघंही जेपींच्या आंदोलनातून आणले, नंतर दोघांमध्ये मतभेद झाले वगैरे वगैरे, इतिहास माहिती आहे आपल्याला. पण नितीश कुमारांना वगळून राजकारण करता येईल का याविषयी आताही साशंकता आहे. त्याची ही निवडणूक म्हणजे परीक्षा आहे. एका अर्थानं जेपी आंदोलनामधून पुढे आलेले लालू प्रसाद आणि नितीश कुमार हे बिहारच्या राजकारणातून हळूहळू का असेना पण फेडआउट होत निघाले आहे, कारण ती फेडआउट होणार आहेत. त्यांची जागा नव्या नेत्यांना घ्यावी लागणार आहे. पण लालू प्रसाद आजारपणामुळं त्यांच्यावर झालेले आरोप, त्यांना झालेला तोंडवास यामुळं आधीच जवळपास मुख्य प्रवाहातून बाजूला झालेले आहेत. तेजस्वी यादवांकडे त्यांनी सूत्र दिले आहे. पण नितीश कुमार अजूनही सक्रिय आहेत, मुख्यमंत्री आहेत. आणि नितीश कुमार यांनी ज्या प्रकारचे एक सामाजिक समीकरण तयार केलं आहे ते समीकरण जर नितीश कुमार नेतृत्वाच्या ठिकाणी नसतील तर ते समीकरण एनडीएला साथ देईल का याविषयी शंका आहे. आणि त्या शंकेचं उत्तर आपल्याला या निवडणुकीत मिळणार. म्हणूनच आपण जर बघितलं तर नितीश कुमारांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून स्पष्टपणे जाहीर करायला भाजप टाळत होतं आणि निवडून आल्यानंतर त्याचा निर्णय घेऊ वगैरे वगैरे अशा प्रकारची अमित शहा त्यातून संवर्धन करत होते. पण काल ही परिस्थिती बदलली. ही परिस्थिती का बदलली तर लक्षात आलंय की या विरोधक बोट ठेवतायत. विरोधकांनी मुख्यमंत्रीच नाही तर उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा पण जाहीर केला. तेजस्वी यादव विरोधकांची सत्ता आली तर मुख्यमंत्री असतील आणि मुकेश सैनी हे उपमुख्यमंत्री असतील असं जाहीर केलं. पाठोपाठ एका मुस्लिम चेहऱ्याला आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद देऊ असं पण महागठबंधनच्या वतीने जाहीर केलं. विशेषतः काँग्रेसवाल्याचे सातत्याने सांगतायत. म्हणजे त्यांनी आपल्या नेतृत्व कोण करणार आहे याविषयी स्पष्टता आणली, पण भाजपलाही स्पष्टता आणता येत नव्हती, एनडीएलाही स्पष्टता आणता येत नव्हती. त्याचा फटका बसण्याची शक्यता दिसायला लागल्यानंतर ती आता सांगायला, कालपासून सांगायला लागले नितीश कुमार कालही मुख्यमंत्री होते, आजही मुख्यमंत्री आहेत आणि उद्याही मुख्यमंत्री राहतील. म्हणजे प्रत्यक्षपणे त्यांनी नितीश कुमारांचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी पुढे केला.
त्यामुळे नितीश कुमारांना वगळून आपण सत्तेत येऊ शकू का किंवा त्यांचं महत्त्व कमी करून तरी आपण सत्तेत येऊ शकू का, याविषयी मोदी आणि शहांच्या भाजपला शंका आहे, ही यातून स्पष्टपणे दिसून येते. म्हणजे भाजपला ते निश्चितपणे असं वाटत असेल की पुढचा मुख्यमंत्री जरी सत्ता आली तर नितीश कुमार असू नयेत. त्या दृष्टीनं भाजप हालचाली पण करेल. जे महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या बाबतीत झालं तसंच घडवण्याचा प्रयत्न बिहारमध्ये झाला तर आश्चर्य वाटू नये.
दुसऱ्या एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण बोलूया, ते म्हणजे ते कास्ट पॉलिटिक्स आहे, जातीय समीकरण आहे.
बरोबर.
तिथं मुस्लिम आहेत, यादव आहेत, कुणबी आहेत, दलित आहेत, पासवान. आता जातीय समीकरण देशात आहे, पण असं म्हटलं जातं की बिहारमधील लोक मतदान करतात पण ते जातीसाठी मतदान करतात. तर हे नेमकं काय समीकरण आहे, जातीय समीकरण कशा पद्धतीनं आहे?
नाही, बिहार इतकं स्पष्ट जातीच्या आधाराचं राजकारण देशातल्या कुठल्याही राज्यात नसेल. अतिशय स्पष्ट अशी जातवार उभारणी आणि कोणत्या जातीची मतं कोणत्या बाजूला जातील हे आपण स्पष्टपणे सांगू शकतो बिहारमध्ये. इतकं स्पष्टपणे अन्य राज्यांमध्ये सांगता येत नाही. याचा अर्थ असा नाही की त्या जातीची सगळी 100% मतं जातात, तर मॅक्सिमम मतं विशिष्ट जातीची विशिष्ट पक्षाला पडतात असं बिहारमध्ये आपण 90पासून पाहतो आहोत. मंडल आयोग लागू झाल्यानंतर बिहारमध्ये सगळ्या देशांमध्ये एक OBC चेतना असं आपण ज्याला म्हणतो ती जागी झाली आणि OBCचं राजकारण सुरू झालं. बिहारमध्ये OBCची संख्या मुळातच जास्त आहे आणि मधला काळ जी जातगणना झाली नितीश कुमार आणि तेजस्वी यादवांचं सरकार असताना, त्यात असं लक्षात आलं की बिहारमध्ये जितकी समजली जात होती त्यापेक्षा OBCची संख्या जास्त आहे. त्यामुळे OBC केंद्रित राजकारण हे बिहारचं वैशिष्ट्य आहे. आता OBC केंद्रित राजकारण म्हणजे OBC असा एकच ब्लॉक आहे का, तर तसा तो ब्लॉक नाही आहे, त्याच्यामध्ये तुकडे आहेत आणि त्या तुकड्यांमधल्या वेगवेगळ्या जातींची समीकरणं कशा पद्धतीनं तुम्ही एकत्र करता त्यावेळी बिहारचा निकाल ठरतो असा अनेक वेळा आपल्याला दिसलाय. जसा तुम्ही उल्लेख केला मुस्लिम आणि यादव, MY समीकरण असं राजकीय विश्लेषक त्याला म्हणतात.
म्हटले.
ते MY समीकरण 14% मुस्लिम, 17% मुस्लिम आणि 14% यादव हे बिहारमधले लोकसंख्येतलं प्रमाण आहे. तर हे 31% मतदान हे लालू प्रसाद यांची हुकमी मतपेढी आहे. आता या 31% मतदानाच्या विरोधात नितीश कुमार यांनी आणि भाजपनं साधलेले समीकरण काय आहे, म्हणजे आपण बहुतेक वेळा OBCच्या नेत्यांना जात आधारित मतपेढीसाठी दोष देतो किंवा त्याच्यावर टीका केली जाते. पण तुम्ही जर भाजपचं राजकारण बघितलं तर भाजपचं राजकारण हे उच्चवर्णीय समजल्या जाणाऱ्या जातींच्या भोवती केंद्रित आहे. आता उच्चवर्णीय म्हणजे कोण? उच्चवर्णीय म्हणजे भूमिहार, राजपूत, ब्राह्मण आणि बनिया किंवा कायस्थ.
या चार जातींची मिळून बिहारमधली लोकसंख्या साधारण 10.5 ते 11% आहे, म्हणजे कन्सिडरेबल आहे. आणि मतदानोत्तर चाचण्या ज्या होतात किंवा CSDS सारख्या संस्था ज्या जो अभ्यास करतात त्यातून स्पष्टपणे दिसलं आहे अनेक वेळा की हा मतदार मोठ्या प्रमाणात भाजपला मतं देतो किंवा नितीश कुमारांना मतं देतो. नितीश कुमारांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्या स्वतःच्या जातीची मतं 2-2.5% आहेत. त्यांनी जे कोएलिशन बनवलेलं आहे, ज्याला लवकुश म्हणतात, कुर्मी कोळी म्हणून, तर ते साधारण 7%च्या आसपास आहे. आणि मग बाकीच्या ज्या यादव सोडून बाकीच्या OBC जाती आहेत, कारण लालू प्रसाद यादवांच्या काळामध्ये बिहारमध्ये असं बोललं जायला लागलं की ॲक्च्युली यादव राज आहे. म्हणजे पोलीस ठाण्यातल्या इन्स्पेक्टरपासून ते राज्यातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांपर्यंत सगळीकडे यादव दिसायला लागले. तर त्याच्या विरोधात यादव सोडून हे कुर्मी कोळी, हे जे कुशवाहा, हे जे सगळे घटक आहेत, तर हे घटक त्यांना वाटते की आपल्याला तेही जमीनदार आहेत, त्यांच्याबरोबर आर्थिक सुबत्ता आहे, त्यांना वाटत होते की आपल्याला सत्तेत वाटा असला पाहिजे. त्यांच्या आकांक्षांना वेळ देण्याचं काम नितीश कुमार यांनी केलं आणि त्यातून त्यांनी जे कोरिलेशन तयार केलं ते जातींचं कोरिलेशन हे नितीश कुमारांच्या मागं आतापर्यंत भक्कमपणे उभं आहे. तर ते साधारण 8-9% कोरिलेशन, 10.5-11% उच्चवर्णीय असे म्हणून जवळपास 20% आणि त्याबरोबर लोक जनशक्ती पार्टी म्हणजे पासवानांचा पक्ष, चिराग पासवानाचं नेतृत्व होतात, ते साधारण 5-5.5%. त्याशिवाय मुशा आहेत, जतीन माझी त्याच्यासोबत आहेत. तर या सगळ्याचं कॉम्बिनेशन हे जवळपास पुन्हा 30%च्या आसपास येते. म्हणजे MYच्या बरोबर तेवढंच तगडे कॉम्बिनेशन हे उभं राहते. आणि मग प्रश्न काय होतो की हे सोडून उरलेल्या छोट्या छोट्या जाती आणि दुसऱ्या जातीचे उमेदवार देऊन त्यांना काही आश्वासने देऊन त्यातले काही मतदार आपल्याकडे येतील का, काठायाचे मतदार येतील का, याची स्पर्धा म्हणजे बिहारची निवडणूक होती. बिहारच्या निवडणुकीमध्ये बहुतांश मतदार आपली मतं त्यांनी ठरवलेली असतात. हा जो प्रचार ऐवजी सगळा आहे त्याचा परिणाम हा काटाव्याच्या एक 10-20% मतदारांपेक्षा खूप मोठा परिणाम नाही आणि तेच मतदार बिहारच्या निवडणुकीचा निकाल ठरवणार आहे. बाकीच्यांची मते जवळजवळ ठरली आहेत. आपण याच्यामध्ये कॉम्बिनेशन बघा, MYच्या विरोधात ND असं सांगू पाहते की आमच्याकडे MYच्या विरोधात MY कोण आहे, तर महिला आणि युवा. आता महिला आणि युवा यांचं कॉम्बिनेशन हे म्हणजे अक्रॉस the caste line महिला आणि युवा जर एकत्र आले तर ते निश्चितपणे सगळे बिहारची निवडणूक उलटी पालटी करू शकतात. पण याच्यामध्ये कॅच काय आहे, तर युवा हा काही पूर्णपणे NDAकडे जाण्याची शक्यता नाही. त्यांच्यामध्ये तेजस्वी यादवांचं नेतृत्व हे एक आकर्षण आहे. दुसरं आकर्षण आहे जे आकांक्षेचं राजकारण करू पाहत आहेत ते प्रशांत किशोर. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कदाचित युवक तिकडे पण जाऊ शकतात. तो एक नवा मार्ग उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे MY महिला युवा जरी म्हटलं तरी ते सगळे एन ब्लॉक काही एका बाजूला जातील ही शक्यता नाही. महिलांच्या संदर्भात NDA किंवा नितीश कुमार यांच्या सरकारनं निवडणूक तोंडावर असताना जी खेळी केली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येक महिलेच्या जवळपास 1.25 कोटी महिलांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये निवडणुकीच्या तोंडावर जमा केले की त्यांनी काही व्यवसाय करावा म्हणून. आता 10,000त कसला व्यवसाय होणार, काय व्यवसाय करणार, या प्रकारची टीका टिप्पणी होते ते किंवा हे रेवडी कल्चर आहे, या प्रकारचा ब्लॅटंट काय म्हणतो वेलफेअरिझम हा बिहारसारख्या मुळातच आर्थिक स्रोत कमी असल्या राज्याचे बाकीचे सगळे प्रायोरिटीज मागं टाकेल अशी सगळी टीका केली जाते. पण आपण पाहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशमध्ये आणि आणखी काही राज्यामध्ये सुद्धा की जिथं महिलांच्या खात्यात थेट रक्कम पोचते तिथं महिलांचा कल बदलण्याची शक्यता असते. आणि असा किती कल बदलायला पाहिजे, तर 3-4% कल बदलला तर निवडणुकीचा निकाल पूर्ण इलका लागू शकतो. तर त्यामुळं याच्यासाठी केलेली ही खेळी आहे. आता यानंतर सुद्धा जर महिलांनी बिहारमधली बेरोजगारी, बिहारमधली महागाई, बिहारमधली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती याला महत्त्व दिलं तर कदाचित हा डाव फसण्याची पण शक्यता आहे. पण 10,000 रुपये मिळाले आणि त्या 10,000ची मालकी ही माझी आहे असं महिलांना वाटणं, जे आपण महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशात बघितलं, ते जर रिपीट झालं तर मात्र विरोधकांचा सगळ्या प्रचार गृहीत धरून, त्यांच्याकडे असले सगळे मुद्दे गृहीत धरून सुद्धा NDAला ॲडव्हान्टेज मिळू शकतं. त्यामुळे MY विरुद्ध MY त्याचं या प्रकारचं कॉम्बिनेशन पुढे जाते. सोशल कॉम्बिनेशन का जात गणित हे आपण बघितलं, त्याच्यात एक कन्सेप्ट पुन्हा मांडली जाते, पुन्हा यावर आली भुराबाल नावाची. भुराबाल म्हणजे भूमिहार, राजपूत, ब्राह्मण आणि लाला किंवा कायस्थ यांची मिळून साधारण 11%ची लोकसंख्या आहे. तर कधीतरी 90च्या दशकात लालूप्रसाद यादव भुराबाल साफ करू म्हणाले होते, म्हणजे या लोकांना बाजूला ठेवा आणि आगरा जे पिछडा असते ती त्यांची भाषा येते त्या भागातली, मंडलच्या भागातली. तर पिछडा म्हणजे मागं पडले प्रामुख्यानं OBC, त्यातही यादव यांच्या हातात सत्ता देण्यासाठी हे जो उच्च आहेत, ज्यांच्या हातात त्याआधी सातत्यानं स्वातंत्र्यापासून सत्ता होती, त्यांना बाजूला करण्यासाठीचा आक्रमक प्रचार त्या काळात केला जात होता. पण आता तो टोन डाऊन झाला आहे. आता जर तुम्ही बघितलं हे जात गणित कसं काम करते बघा, भाजपच्या संपूर्ण यादीमध्ये 101 उमेदवारांमध्ये 48 येणारे हे उच्चवर्णीय आहेत. उच्चवर्णीय ज्या जाती मानल्या जातात त्यांच्या आहेत, म्हणजे 50% जवळपास वाटा त्यांचा आहे. ते राजदच्या यादीमध्ये 51 उमेदवार यादव आहेत, म्हणजे त्यांच्याकडे जवळपास 40% वाटा हा यादवांना दिलेला आहे. मुस्लिमांना बऱ्यापैकी वाटा दिलेला आहे, लोकसंख्या इतका नाही पण बऱ्यापैकी 19-20 जागा मुस्लिमांना दिलेल्या आहे. भाजपने एकाही मुस्लिम उमेदवाराला कोणाला मुस्लिमाला उमेदवारी दिली नाही. त्यामुळे संकेत स्पष्ट आहे की आमच्या स्वदेशची जी मतपेढी आहे तिचे जे काही त्याच्या मनातलं भय असेल किंवा त्याच्या मनातला आकांक्षा असतील, या दोन्हीला सोडून आम्ही जाणार नाही असं जे प्रमुख पक्ष आहेत, मग जनता युनायटेडचं पण तसंच आहे, त्यांनी कुणाला दिलेत तर कुशवाहांना दिलेत, कोळमींना दिलेत, कोळींना दिलेत, यांना प्रामुख्याने तिकीट दिली आहेत. काँग्रेसकडे बघितलं तर तुम्ही काँग्रेसनं लेक्चर यांना तिकीट दिलीत आणि मग जे अतिमागास, मोस्ट बॅकवर्ड क्लासेस ज्याला म्हटले जाते, आपण महाराष्ट्रामध्ये OBCला OBC इथे मागास असं म्हणतो.
बिहारमध्ये त्याच्यामध्ये BC आणि EBC अशा दोन कॅटेगरीज आहेत. BCमध्ये बॅकवर्ड क्लासेस OBCचा भाग आहे आणि ABC म्हणजे एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लासेस हा त्यामध्येच आणखी मागं पडलेले जे समाज घटक आहेत त्यांचा भाग आहे. तर EBC हा जो घटक आहे त्याच्यावर नितीश कुमार यांची पकड आतापर्यंत आहे. त्यामुळे त्यांच्या उमेदवारी यादीमध्ये मॅक्झिमम जागा या EBC यांना उमेदवारांना दिलेल्या दिसतील. त्यामध्ये मग कुशवासारख्या घटकांना मोठ्या प्रमाणात. आता याच्यामध्ये महागठबंधनच्या बाजूने जर बघितलं तर पारंपरिक MY factor राज्याच्या सोबत असेल हे गृहीत धरून सुद्धा त्यांनी काय केलं तर उपमुख्यमंत्री पदासाठी मुकेश सैनींचं नाव पुढे केलं. मुकेश सैनी मल्ला समाजाचे, मल्ला याला म्हणतात, त्यांचा साधारण 2.5-1% वाटा आहे आणि मल्ला आणि मुशाळ जे साधारण 3.5% लोकसंख्येचं प्रमाण आहे. हिस्टॉरिकली हे दोन समाज हे एका दिशेने विचार करतात बिहारमध्ये असं म्हटलं जातं. तर हे 5-5.5% जो हे आहे चंक आहे यातले जर मोठ्या प्रमाणावर लोक मुकेश सैनींना उपमुख्यमंत्री पदासाठी प्रोजेक्ट केलं म्हणून महागठबंधनकडे आले तर स्वाभाविकपणे MY plus हा फॅक्टर हा निवडणुकीत कदाचित यश देऊ शकतो. त्यासाठी केलेलं हे राजकारण. आणि मग काँग्रेस, राहुल गांधींचा प्रचार याच्यातून काही प्रमाणात उच्चवर्णीय मतं मिळाली. सेक्युलर भूमिका जी सातत्यानं राहुल गांधी घेतात, मग तो चोरीचा जो आरोप केला जातोय त्यातून काही मतं मिळाली, तो विजयाकडे जाता येईल अशा प्रकारचं महागठबंधनचं गणित दिसतंय.
आता आपण शेवटच्या एका मुद्द्यावर येऊया. मगापासून जी आपली जी चर्चा झाली की कास्ट बेस्ड वोटिंग आहे, बिहारमध्ये बेरोजगारी आहे, ह्या सगळ्या याच्यामध्ये तिसरा जो प्लेअर आपण मगाशी जे उल्लेख केला प्रशांत किशोरचा, त्याने यांना सगळ्यांना काउंटर करण्यासाठी, तरुणांना आकर्षित करण्यासाठी की त्यांनी आपल्या भाषणांमध्ये असे उल्लेख केले की बाबा बिहारमधला एकही मजूर 10,000 रुपयाच्या पगारासाठी बिहारमधून बाहेर जाणार नाही आहे किंवा बिहारमध्ये कास्ट पॉलिटिक्स नाही आहे, सगळ्या देशाच्या संपूर्ण राज्यांमध्ये ते कास्ट पॉलिटिक्स.
हो. हो, बरोबर.
त्यांचा एक असा आत्मविश्वास आहे की मला माझा जर जागा जे निवडून आला तर ते 10 तरी येतील, नाहीतर पूर्ण बहुमत तर माझं असेल.
बरोबर.
प्रशांत किशोरच्या फॅक्टरचा ती काय किंग मेकर होऊ शकतील या सगळ्या याच्यामध्ये.
एक गोष्ट आहे की प्रशांत किशोरनी बिहारच्या राजकारणामध्ये एक बज नक्की तयार केला आहे. रणनीतिकार म्हणून त्यांनी आधीच्या अनेक निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तर आता त्यांच्या पक्षासाठी त्यांनी जी बांधणी केलेली आहे ती बांधणी मला वाटते सगळ्या राजकीय पक्षांनी लक्षात घेण्यासारखी आहे. गावागावात होऊन प्रत्येक गावामध्ये संघटन उभं करणं आणि ते पण संघटन बिहारचा विकास, बिहारच्या आकांक्षा अशा मुद्द्यांभोवती उभा करायचा प्रयत्न करणं हे निश्चितच राजकारणातले एक गोहे पण आहे. पण बिहारमध्ये हे बरोबरच चालेल का याविषयी आत्तापर्यंत सांगणं फार कठीण आहे. म्हणून प्रशांत किशोर पण म्हणतात मी माझा पक्ष हायस्ट पर किंवा फर्स्ट पर, हायस्ट पर म्हणजे एकदम उंचावरती असेल का एकदम जमिनीवरती आलेला असेल, बहुमत ते मिळेल का अर्धा जागा ते मिळतील. ओपिनियन पोल जे सांगतायत त्याच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक पाठिंबा असलेला चेहरा तेजस्वी यादवांचा आहे, त्यानंतर नितीश कुमारांचा आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर प्रशांत किशोर आहेत. त्यामुळे त्या अर्थानं पण प्रशांत किशोर हे लोकांना आकर्षित करतायत असं आपण म्हणू शकतो. पण जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा आपण सगळ्या देशभर बघतो की निवडून येणाऱ्या उमेदवार किंवा कुणाला तरी पाडायचं आहे या दोन निकषांवर भरमूनशी मतदान होतं. आणि जे प्रशांत किशोर यांचे उमेदवार निवडून येण्याच्या रेसमध्ये नसतील तर ती मतं इन ब्लॉक या किंवा त्या आघाडीकडे जातील, NDAकडे किंवा महागठबंधनकडे जाऊ शकतात. आत्तापर्यंत अंदाज बघता तसं झालं तर प्रशांत किशोर यांच्या पक्षाचा काही फारसा प्रभाव पडणार नाही, ते अतिशय त्याचा कुठल्या जरी पक्षाला बेशी येणार, त्याचा फटका निश्चितपणे या किंवा त्या याला बसू शकतो. आता ते जे आव्हान करतायत ते आव्हान कुठल्या समाज घटकांना असू शकतं. ते आव्हान जर समजा उच्च ग्रामीण समजल्या जाणाऱ्या जातींमधल्या सुशिक्षितांना, म्हणजे ज्यांना असं वाटतं की बिहारची जी प्रतिमा आहे ती बदलली पाहिजे, बिहारचा विकास झाला पाहिजे, अशा लोकांना जर ते आव्हान त्यांचं आव्हान पोचत असेल, त्यांची मतं बदलली तर फटका NDAला आहे. तर जो बेरोजगार आहे, म्हणजे ग्रामीण भागातला बेरोजगार आहे, तो कमी शिकलेला, बाहेरपर्यंत शिकलेला आहे, त्याच्यापर्यंत हे आव्हान पोचलं असेल तर त्याचा फटका कदाचित तेजस्वी यादवांच्या पक्षाला पण बसू शकतो. त्यामुळे हे आत्ता प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे बिहारच्या संदर्भात की प्रशांत किशोर कुणाला फटका देतील, पण कुणाला तर फटका नक्की देतील. त्यामुळे हा एक फॅक्टर निश्चितपणे असेल. एका बाजूला जातीचं समीकरण, दुसऱ्या बाजूला हा समोर प्रशांत किशोर यांचा एक्स फॅक्टर, मतचोरीच्या आयता येईन उडालेला धुरळा तो प्रत्यक्ष मतांपर्यंत किती त्याचा परिणाम राहतो, तो प्रचारात येणारे मुद्दे जे प्रचारात बरोबर मुद्दे याला सुरू होईल. पंतप्रधान मैदानात उतरल्यानंतर आपोआपच एक आक्रमक बाज त्याला येईल, प्रत्येक गोष्ट ट्विस्ट करण्याची सुरुवात होईल. काल राहुल गांधींनी पंतप्रधानांनी टीका केली तर भाजपनं सांगितले की राहुल गांधी छटपूजेचा अपमान करतात. तर या प्रकारचे टर्म पेस्ट व्हायला लागतील, दोन्ही बाजून होते, एका एकाच बाजून होते अशातला भाग नाही. तर हे सगळं आता व्हायला लागेल. आणि मग त्या प्रशांत किशोर हा एक फॅक्टर निश्चितपणे जातगणित हा फॅक्टर आहे, येणाऱ्या काळात होणारा प्रचार आहे, घुसपेटिया असा प्रचार सुरुवातीच्या काळात करायचा प्रयत्न झाला, पण त्याला काही बिहारमध्ये फार ट्रॅक्शन मिळताना दिसत नाही. त्यामुळे मागच्या 4-6 दिवसांमध्ये आपण काही त्याच्यावर फार कुठं भाजपकडून ऐकत नाही आहोत, कदाचित त्यांनी तो टाक बदलला असेल. तर हे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत कदाचित मुद्दे बदलले जातील. महिलांना दिलेले 10,000, त्याच्या वेळेला तेजस्वी यादवांनी प्रत्येक घरात एक नोकरी देऊ असं दिलेलं आश्वासन, या दोन्हीमध्ये पण स्पर्धा होणार आहे. पण पुन्हा मुद्दा असा असतो की सत्तेत असलेल्यांचं आश्वासन आणि सत्तेत नसलेल्यांचं आश्वासन याच्यामध्ये लोक वेगवेगळ्या प्रकारे बघू शकतात, बघतात, असं यापूर्वी दिसलेलं आहे. या सगळ्या मुद्द्यांचा या निवडणुकीमध्ये परिणाम होणार आहे. ही निवडणूक देशाच्या विद्यमान राजकारणामध्ये निश्चितपणे एक महत्त्वाचा टप्पा, महत्त्वाचं वळण असेल. ते वळण कोणत्या दिशेने घेऊन जाईल हे आपल्याला अर्थातच 14 तारखेनंतर ठरेल. पण राजकीयदृष्ट्या देशाच्या राजकारणाचा आणि बिहारच्या राजकारणाचा अभ्यास म्हणून ही निवडणूक एक 90 नंतर मला वाटते आलेला टर्निंग पॉईंट आहे. या निवडणुकीत जे राजकारण स्थिर होईल किंवा जी दिशा दिसेल ती दिशा बिहारमध्ये पुढच्या कदाचित 10 वर्षांसाठी सेट झालेली असेल.
तर आजच्या विश्लेषणातून डॉक्टर श्रीराम पवार सरांनी बऱ्याच मुद्द्यांचा उलगडा केला आणि त्यांच्या मते ही निवडणूक 90च्या दशकानंतर ही टर्निंग पॉईंट अशी ठरणार आहे. त्यांच्या विश्लेषणातून हे पुढारी ही निवडणूक अटीतटीची होईल. देशाच्या पुढच्या राजकीय भवितव्य सुद्धा या निवडणुकीतून समोर येईल. आभारी आहे.
Thank you.